नमस्कार मित्रांनो, share market marathi च्या नवीन पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की डे ट्रेडिंगमध्ये नाईन्टी फाय पर्सेंट लोक जे ते आपला पैसा गमावतात. तुम्ही स्वतः सुद्धा अनुभव घेतला असेल की सुरुवातीला थोडा नफा तर होतो, पण तो सातत्याने कन्सिस्टंटली तो टिकत नाही. एक दिवस नफा होतो तर दुसऱ्या दिवशी मोठं नुकसानही होतं. तुम्हाला पण असा प्रश्न पडलाय का की तुम्ही डे ट्रेडिंगमध्ये सातत्याने पैसा का नाही कमवू शकत? खूप कमी लोक सातत्याने डे ट्रेडिंगमध्ये यशस्वी होतात. यामागचं खरं आणि मूळ कारण काय आहे? तर चला आज हेच सिक्रेट आपण बघणार आहोत. जेव्हा एखादा नवीन ट्रेडर इंट्राडे trading ला एक करिअर किंवा अतिरिक्त उत्पन्नाचा स्रोत म्हणून सुरुवात करण्याचा विचार करतो, तेव्हा त्याची सुरुवात कशी होते माहिती का? तर सर्वात पहिले तो ज्ञान गोळा करतो. तो इंटरनेटवर, यूट्यूबवर trading चं मटेरियल शोधतो. काही फ्री तर काही पेड technical analysis चे कोर्सेस जॉईन करतो. त्यातून त्याला एक टेक्निकल trading ची स्ट्रॅटेजी मिळते. आणि सर्वात मोठी चूक जी आहे ती याच्या पुढे सुरू होते. तो थेट लाईव्ह trading मध्ये खऱ्या पैशांनी, आपल्या कष्टाच्या मेहनतीने कमवलेल्या पैशांनी trading सुरू करतो. मित्रांनो, इथंच आपली पहिली आणि सर्वात मोठी चूक होते, कारण तो त्या स्ट्रॅटेजीचं बॅक टेस्टिंग, बॅक टेस्टिंग म्हणजे मागचा डेटा तपासून आणि फॉरवर्ड टेस्टिंग म्हणजे आता सध्याच्या मार्केटमध्ये किंवा पेपर trading करून फॉरवर्ड टेस्टिंग करत नाही. बॅक टेस्टिंग शिवाय त्याला त्या स्ट्रॅटेजीचा सक्सेस रेट काय आहे आणि वर्स्ट केस सिनारिओ काय आहे हे सुद्धा माहिती नसतं. त्यामुळे मार्केटच्या वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये ती स्ट्रॅटेजी कशी रिझल्ट देऊ शकते याची त्याला कुठलीही कल्पना नसते. एकदा trading सुरू झालं की ट्रेडर एका चक्रामध्ये सापडतो. सुरुवातीला नफा होतो, त्याच्यामुळे आत्मविश्वास वाढतो. सुरुवातीचे काही ट्रेडर जे आहेत ते प्रॉफिटमध्ये जातात, त्याला खूप आत्मविश्वास येतो. तो विचार करतो की मला तर आता एकदम जबरदस्त स्ट्रॅटेजी मिळालेली आहे, होली ग्रेल trading सिस्टीमची ती सापडलेली आहे. तो जास्त रिस्क घ्यायला लागतो. पण या शेअर मार्केटमध्ये कोणतीही स्ट्रॅटेजी शंभर टक्के सक्सेसफुल नसते. लवकरच त्याला काही लॉस ट्रेडला सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळे काय होतं तर भीती वाढते आणि त्याचा विश्वास जो आहे तो कमी होतो. लॉस होताच तो घाबरतो. त्याला स्ट्रॅटेजीवरचा आणि त्याच्या स्वतःच्या यशावरचा विश्वास, कॉन्फिडन्स कमी होऊन जातो. लॉस झालेले ट्रेड टाळण्यासाठी तो ट्रेडर काय करतो तर तो सेल्फ अनालिसिस करतो. तो त्या स्ट्रॅटेजीमध्ये काय चुकलं ते शोधण्याचा प्रयत्न करतो आणि लॉस कसा टाळायचा याचा मार्ग शोधतो आणि परफेक्शनकडे जायचा प्रयत्न करतो. तो लगेच स्ट्रॅटेजीचे व्हेरिएबल्स जे असतात, म्हणजे जर समजा त्यांनी ट्वेंटीचा मुव्हिंग ॲव्हरेज वापरलेला असेल तर तो फिफ्टीचा मुव्हिंग ॲव्हरेज वापरून बघतो. त्याला असं वाटतं फिफ्टीचा वापरला असता तर स्टॉप लॉस जो आहे तो झाला नसता किंवा लॉस जो आहे तो झाला नसता. तो स्ट्रॅटेजीमध्ये आणखी थोडेसे जास्त नियम टाकतो, काही अजून इंडिकेटर जे ते टाकतो. एखाद्या वेळेस R S I, M A C D असं काहीतरी इंडिकेटर अजून तो त्याच्यामध्ये ऍड करतो, नवीन रूल तयार करतो. म्हणजे एका नवीन स्ट्रॅटेजीची तो निर्मिती करतो. अशा प्रकारे तो पहिल्या स्ट्रॅटेजीला सोडून देतो आणि पुन्हा एक नवीन स्ट्रॅटेजी तयार करतो. मित्रांनो, हे चक्र जे आहे ते अव्याहतपणे सुरू राहतं. नवीन स्ट्रॅटेजी, थोडासा नफा, काही लॉस, बदल, पुन्हा नवीन स्ट्रॅटेजी. हे दिवसेंदिवस, महिनोन महिने आणि काही काहींमध्ये तर वर्षानुवर्ष हेच चालू राहतं. ह्या क्लोज लूपला पॅरालिसिस ऑफ अनालिसिस असं म्हटलं जातं, अनालिसिसचा लकवा. यामुळे ट्रेडर कधीही एका स्ट्रॅटेजीवर पूर्णपणे मास्टर बनू शकत नाही आणि म्हणूनच सातत्याने नफा मिळवणं त्याला शक्य होत नाही. जर तुम्हाला या समस्येचं पूर्ण, अचूक आणि कायमस्वरूपी समाधान हवं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. पुढे आपण बघणार आहोत की ह्या चक्रातून बाहेर कसं पडायचं आणि सातत्याने यशस्वी होण्यासाठी एक ट्रेडर म्हणून काय सायकोलॉजिकल तयारी आपण करायला पाहिजे, तर ते आपण बघणार आहोत. डे ट्रेडिंगमध्ये सातत्याने नफा न होण्याचं मुख्य कारण म्हणजे पॅरालिसिस ऑफ अनालिसिस. तर तुम्ही लॉस ट्रेड नंतर सतत स्ट्रॅटेजी बदलत राहता आणि एका बंद चक्रामध्ये अडकता. तर आज आपण यावर तीन मुख्य उपायांवर बोलणार आहोत या पॉडकास्टमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण तिसरा उपाय जो आहे तो तुमच्यासाठी एकदम गेम चेंजर ठरू शकतो. आता पहिला उपाय काय आहे, तर एका स्ट्रॅटेजीवर मास्टर व्हायचंय आपल्याला. सतत स्ट्रॅटेजी बदलणं जे आहे ते थांबवायचंय. तुम्ही जी कोणती स्ट्रॅटेजी निवडली असेल, कुठल्याही इंडिकेटरची स्ट्रॅटेजी असू द्या, कुठल्याही कॅन्डलस्टिकची स्ट्रॅटेजी असू द्या, ती एकदम सिद्ध होईपर्यंत, तिची मर्यादा, लिमिटेशन्स तिच्या स्पष्ट होईपर्यंत तिला पूर्ण वेळ द्यायला पाहिजे. कोणतीही स्ट्रॅटेजी वापरण्यापूर्वी तिचं कमीत कमी मागच्या शंभर ते दोनशे ट्रेड्सवर बॅक टेस्टिंग करायला पाहिजे. यामुळे तुम्हाला तिचे विन रेट्स आणि ड्रॉडाऊन काय असतात ते समजेल. आपण आपल्या चॅनलवर चार्टिंग वेबसाईटवर अनेक अशा स्ट्रॅटेजीज अप्लाय करून बघितलेल्या आहेत, त्याचे रिझल्ट्स आपण बघितलेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओज बघितलेले नसतील तर ते व्हिडिओ नक्की बघा. आणि त्यानंतर कमीत कमी एक महिना पेपर trading जे आहे ते करायला पाहिजे, किंवा फार कमी पैशांनी, म्हणजे शंभर क्वांटिटीच्या ऐवजी एक क्वांटिटी किंवा दहा क्वांटिटी अशा पद्धतीने कमी पैशांनी लाईव्ह trading जे आहे ते करून पाहायला पाहिजे आणि स्ट्रॅटेजीचं टेस्टिंग करून पाहायला पाहिजे. नियम जे आहेत ते स्ट्रॅटेजी निश्चित केले पाहिजे. एकदा नियम ठरवले की ते नियम दगडावरच्या रेषेसारखे असायला हवे. स्ट्रॅटेजीमध्ये लॉस ट्रेड होणं हा एक नैसर्गिक भाग आहे, नॅचरल आहे, ते स्वीकारलं पाहिजे. लॉस झाला म्हणून लगेच एस एम एचा ई एम ए करून बघायचा, ई एम एचं फिफ्टीच्या ऐवजी टू हंड्रेड करून बघायचा, नवीन इंडिकेटर लावून पाहायचं, हे असं करायचं नाहीये. स्थिरता आणि कन्सिस्टन्सी आपल्याला खूप महत्वाची आहे. या स्थिरतेमुळे मार्केटच्या कोणत्या परिस्थितीमध्ये स्ट्रॅटेजी चालते, कधी चालत नाही हे तुम्हाला अनुभवाने कळेल. म्हणजे मार्केट जर ट्रेंडिंग असेल तर ही स्ट्रॅटेजी काम करते का, किंवा साईडवेज असेल तर ही काम करते का, बुलिश असेल तर काय होतंय, बिअरिश असेल तर काय होतंय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगला तिचा अभ्यास केल्यानंतर अनुभवाने जे ते कळतील. दुसरा उपाय जो आहे तो आपलं रिस्क मॅनेजमेंट पाहिजे आणि आपली जी फिअर आहे तर ती कंट्रोल राहिली पाहिजे. trading सायकोलॉजीचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे रिस्क मॅनेजमेंट. नाईन्टी पर्सेंट भीती ही जी ती मोठ्या लॉसच्या शक्यतेमधून येत असते. प्रत्येक ट्रेडमध्ये ठरवलेला लॉस ठेवला पाहिजे. कोणताही ट्रेड घेण्यापूर्वी तुमचा स्टॉप लॉस निश्चित झाला पाहिजे. तुमची अशी तयारी ठेवा की तुम्ही प्रत्येक ट्रेडमध्ये तुमच्या एकूण कॅपिटलच्या एक टक्का, अर्धा टक्का किंवा जास्तीत जास्त दोन टक्क्यापेक्षा जास्त गमावणार नाही. त्यावेळेला आपण स्टॉप लॉस घेऊन निघायचं त्याच्यातून. ओव्हर trading थांबवलं पाहिजे. एका दिवशी जेव्हा तुमचे दोन किंवा तीन स्टॉप लॉस हिट होतील तेव्हा सिस्टीम बंद करा. पुढचा ट्रेड पुढच्या दिवशी घ्यायचा आहे. आजच्याच दिवशी तो लॉस जो आहे तो रिकव्हर करण्याची मानसिकता जी ती बदलायला पाहिजे. मोठ्या लॉसमुळे होणाऱ्या मानसिक दबावाला, म्हणजे जो सायकोलॉजिकल प्रेशर होतो त्याच्यामुळे, त्याला टाळता येईल तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लॉस स्वीकारणं. प्रॉफिट आणि लॉस हे दोन्ही व्यवसायाचा भागच असतात.
हे आपण स्वीकार करायला पाहिजे. लॉस ट्रेड म्हणजे स्ट्रॅटेजी खराब आहे असा अर्थ होत नाही त्याचा. आता तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा उपाय जो आहे तो म्हणजे इमोशनल डिसिप्लिन आणि माइंडसेट. डे ट्रेडिंगमध्ये नाईन्टी पर्सेंट सक्सेस जे आहे ते डिसिप्लिनवर अवलंबून असतं. एंट्री एक्झिटची भीती काहींना वाटते. जेव्हा तुम्ही स्ट्रॅटेजीचं टेस्टिंग केलेलं नसतं तेव्हा तुम्हाला फोमो होऊ शकतो, फिअर ऑफ मिसिंग आउट. चार्टवर मोमेंटम दिसला की तुम्ही नियम मोडता आणि लगेच एंट्री करता. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी फक्त तुमच्या सेटअपमध्ये जो नियम तुम्ही ठरवलेला आहे त्याच ठिकाणी ट्रेड घ्यायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये की trading जर्नल जे आहे ते तुम्ही तयार केलं पाहिजे. प्रत्येक ट्रेडचं सविस्तर जर्नल म्हणजे एक प्रकारची नोंदवही ठेवायला पाहिजे. तुम्ही ट्रेड का घेतला, कधी घेतला, तुमचं त्याच्यामध्ये प्रॉफिट किती झालं, नुकसान किती झालं, याची नोंद करायला पाहिजे. विशेषतः लॉस झालेल्या ट्रेडचं अनालिसिस करा. यामुळे तुम्हाला तुमच्या भावनिक चुका म्हणजे इमोशनल मिस्टेक्स ज्या आहेत त्या स्पष्टपणे दिसतील. स्वतःच्या चुकांवर लक्ष केंद्रित करा. दुसऱ्यांनी केलेल्या नफ्यावर किंवा टिप्सवर लक्ष देऊ नका. तुमचे नियम तुम्ही मोडलेत की नाही फक्त याच्यावर लक्ष केंद्रित करायचे. जर तुम्ही नियम पाळून लॉस केला तर तो चांगला लॉस आहे, गुड लॉस आहे असं समजायचं. मित्रांनो, लक्षात ठेवा, सातत्याने यशस्वी ट्रेडर जर तुम्हाला बनायचं असेल म्हणजे सतत नवीन स्ट्रॅटेजी शोधणं नाहीये, तर एका स्ट्रॅटेजीला शिस्तीने आणि योग्य रिस्क मॅनेजमेंट सोबत वारंवार अंमलात आणायचे. जर तुम्ही हे तीन उपाय तुमच्या trading मध्ये लागू केले तर तुम्ही नक्कीच अनालिसिसचा जो लकवा असतो, जे काही सायकल असतं त्या सायकलमधून बाहेर पडू शकता. तुमचा trading चा जो काही जर्नी असेल तो सातत्याने प्रॉफिटेबल होऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये एका नवीन पॉडकास्टमध्ये. धन्यवाद.